नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज करिअर मेकिंग गायडन्सच्या या यूट्यूबवरती आपल्याला एक महत्त्वाचा व्हिडिओ आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. तो म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे यावर्षी Govt. M B B एसचा कट ऑफ काय राहील ह्या महत्त्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता कट ऑफ जो असतो तो कशावरती अवलंबून असतो, त्याला आपण फा factors affecting on cut off असं म्हणूया. पहिला जो फॅक्टर असतो तो म्हणजे पेपरची डिफिकल्टी इझी किंवा मॉडरेट लेवल. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे की जो आणखी सध्याच्या मितीला आपल्याला काही सांगता येत नाही. बऱ्याच वेळा पेपर इझी लेवलला गेला तर दोन हजार वीसमध्ये जो इझी लेवलला होता त्यावेळेस गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा, मी फक्त ओपनचं सांगेल बाळानं, सर्व ओपनचाच कट ऑफ सांगू, बाकीचा कट ऑफ त्याच्या अंदाजे राहीलच आहे. वास्तविक पाहता कट ऑफच्या संदर्भातला इत्थंभूत प्रत्येक कॉलेज वाईज, प्रत्येक कॅटेगरी वाईज संपूर्ण गोष्टचा लेखाजोखा आपल्याला पाच मे पासून ते चौदा जूनपर्यंत जवळपास आपल्याकडे साठ मे जवळपास त्या पन्नास दिवस आहेत, त्यामध्ये खूप सारे व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे कट ऑफवरती फारसा विचार करूच नका. परंतु तरीसुद्धा एक महत्त्वाचा टॉपिक मी आज या निमित्तानं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे की त्या अनुषंगानं आपल्याला परीक्षेमध्ये स्कोअर करायचा आहे. तर ओपन, ईडब्ल्यू एस आणि ओबीसीचा कट ऑफ दरम्यान गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये पाचशे एक्क्याऐंशी आहे, जी जो विक्रमी जास्त आहे. तेच कट ऑफ जो आहे तो पाचशे साठ वरती दोन हजार बावीसमध्ये होता. दोन हजार एकवीसमध्ये तोच कट ऑफ पाचशे एकोणसाठ वरती होता आणि त्याचे पाचशे दोन हजार वीसमध्ये तोच पाचशे एकाहत्तर वरती आलेला होता. मग हा कट ऑफ गेल्यावरच्या सात आठ दहा वर्षापर्यंतचा किंवा पाठीमागच्या पाच वर्षाचा जर आपण अनालिसिस करायला गेलं तर त्यातला पहिला फॅक्टर जो अफेक्टिंग आहे तो म्हणजे पेपरची डिफिकल्टी इझी आणि मॉडरेट लेवल. दुसरा दुसरा फॅक्टर अफेक्टिंग असतो की त्या वर्षी एक्झामला अपियर होणाऱ्यांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत किती वाढलेली आहे. आणि तिसरा जो अफेक्टिंग फॅक्टर असतो की गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी पहिल्या इस्टॅब्लिश असणाऱ्या कॉलेजमध्ये किती विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे किंवा नवीन काही मेडिकल कॉलेजेस गव्हर्नमेंटचे आले आहेत का. आज आपण फक्त Government M B B S महाराष्ट्रामधील पंच्याऐंशी टक्के कोट्याच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कट ऑफवरती जो काही कशा पद्धतीने असू शकतो या संदर्भात इत्थंभूत सगळा लेखाजोखा मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला जो फॅक्टर आहे तो म्हणजे पेपरची जी डिफिकल्टी लेवल आहे ती सध्याच्या मितीला आपल्याला माहीत नाही. त्यामुळे इझी लेवल असेल तर पाचशे ऐंशी राहील, मॉडरेट लेवल असेल तर पाचशे सत्तर कट ऑफ राहील आणि डिफिकल्ट असेल तर पाचशे साठ एवढा लेवल राहील. जर गेल्या वर्षीच्या एवढेच जर सीट्स यावर्षी पण आपल्याला ऍडमिशनसाठी अवेलेबल झाले तर हा प्रकार झाला. परंतु दुसरा फॅक्टर जो अफेक्टिंग आहे तो महत्त्वाचा आहे की ज्या फॅक्टर्सला आपण म्हटलेलं आहे की यावर्षी परीक्षेसाठी अपियर होणाऱ्यांची किंवा परीक्षा देणाऱ्यांची संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा भारत देशामध्ये किती आहे. तर आपण यामध्ये डिटेल आपण अभ्यास करायला गेलं तर दोन हजार अठरामध्ये तेरा लाख तेवीस हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म परीक्षा दिली होती. ती गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये एक लाख चौऱ्याऐंशी हजार विद्यार्थ्यांनी जास्त परीक्षा दिली गेली होती. तो पर्सेंटेज सोळा टक्क्यांनी विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली होती. दोन हजार एकोणीसमध्ये पंधरा लाख एकोणीस हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्याच्या अगोदरच्या तेरा लाख तेवीस हजारच्या तुलनेमध्ये ही जी संख्या आहे ती एक लाख पंच्याण्णव हजार एवढी आहे आणि ही चौदा पंधरा टक्के किंवा साडे चौदा टक्के एवढी संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये वाढलेली आहे. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये पंधरा लाख सत्त्याण्णव हजार म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची संख्या वाढली, ती पाच टक्के वाढ झालेली. दोन हजार एकवीसमध्ये तीच संख्या जी होती ही सोळा लाख चौदा हजार आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये फक्त सतरा हजार विद्यार्थ्यांची वाढलेली आहे. त्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये फक्त एक टक्के विद्यार्थ्यांची संख्या भारत देशावरती वाढलेली होती. दोन हजार बावीसमध्ये अठरा लाख बहात्तर हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, ती दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन लाख सत्तावन्न हजार एवढी विद्यार्थ्यांची संख्या वाढ झाली भारत देशामध्ये. ती वाढ जी आहे ती सोळा टक्के वाढ झालेली आहे. त्याचनंतर दोन हजार तेवीसमध्ये पाहायला गेलं तर एकवीस लाख दहा हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले किंवा परीक्षेला बसले होते. त्यामधील दोन लाख सदोतीस हजार एवढ्या संख्येनं गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वाढ झाली, म्हणजे ती साडेबारा ते पावणे तेरा टक्के एवढी विद्यार्थ्यांची संख्या वाढत गेलेली आहे. दोन हजार चोवीसमध्ये साडे तेवीस लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्याच्यामधील जर बघायला गेलं तर तेवीस लाख विद्यार्थी अपियर राहतील असा जर स्टडी केला तर तब्बल एक लाख नव्वद हजार हा आकडा पाहायला गेलं तर दरम्यान जवळ जवळपास नऊ टक्के गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढ झालेली आहे. वरचेवर नीटकडे बघण्याचा दृष्टिकोन जास्त पॉझिटिव्हली बघण्यात आलेला आहे, त्यामुळे इकडल्याकडे जाणाऱ्यांचा कल विद्यार्थ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्लो होत आलेला आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये नऊ ते दहा टक्के विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे पहिला फॅक्टर जो अफेक्टिंग बघितलेला होता की जे मी सांगितलेलं होतं की एकदम डिफिकल्ट लेवलचा पेपर आला तर मात्र पाचशे साठ एवढ्या मार्क्सला कट ऑफ राहील, परंतु हा दहा टक्के जर वाढ बघायला गेलं तर तो सुद्धा कट ऑफ वरती जायला पाहिजे असं एकंदरीत म्हणण्यात येते होऊ शकतं. जर मॉडरेट लेवलला पेपर असेल तर ओपनचा कट ऑफ हा पाचशे एकाहत्तरच्या लेवलला पाहिजे असं म्हटलेलं असताना त्याच वेळेस जर समजा पेपर जर यामध्ये जर समजा संख्या वाढ झालेली असल्यामुळे तिथून पुढे पाच ते सात मार्कांना सुद्धा कट ऑफ वाढू शकतो, कारण भारत देशामध्ये दरम्यान भारत देशातल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये दरम्यान आठ ते नऊ टक्के, दरम्यान दहा टक्क्याच्या आसपास एवढे, म्हणजे नऊ टक्क्याच्या आसपास भारत देशामधले च्या संख्येच्या तुलनेत महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थ्यांची बसण्याची संख्या असते. यावर्षी जवळपास दोन लाख एकोणऐंशी हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही जवळपास दहा हजाराच्या आसपास विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. मग हे परीक्षेला येतील चार पाच विद्या चार किंवा तीन चार हजार विद्यार्थी बसणार नाहीत असं गृहीत धरलं तर दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी पाच टक्के ते दहा सात टक्क्यापर्यंत विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये फॉर्म किंवा परीक्षेला बसणाऱ्यांची संख्या जास्त आहे. तिसरा जो फॅक्टर अफेक्टिंग जो आहे तो यावर्षी नवीन कॉलेजची स्थापना होऊन सीट्स पंच्याऐंशी टक्क्यामध्ये किती येणार आहेत त्यावरती सुद्धा कट ऑफ अवलंबून राहतो. त्याचबरोबर पहिल्या एस्टॅब्लिश्ड कॉलेजमध्ये सुद्धा काही सीट वाढून येणार आहेत का यावरती सुद्धा आपला कट ऑफ अवलंबून असतो. वास्तविक पाहता यावर्षी जवळपास दहा कॉलेजेसला मान्यता महाराष्ट्र राज्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे जवळपास या दहाच्या दहा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढून झाली तर एन एम सीच्या रूलनुसार पहिल्या वर्षी मात्र शंभर सीटने हे सर्व कॉलेजेस येतील असा सर्वसाधारण अंदाज आहे. म्हणजे जवळपास एक हजार सीट वाढून आले तर त्यातले पंधरा टक्के म्हणजे दीडशे सीट्स हे ऑल इंडिया कोट्याला जातील, म्हणजे साडेआठशे एवढे सीट्स आपल्याला यावर्षी वाढून येणार आहेत. परंतु या सर्वच दहाच्या दहा कॉलेजेसला शंभर टक्के मान्यता मिळेल अशा प्रकारचा अंदाज बांधणे हा शंभर टक्के चुकीचं ठरणार आहे. त्यामुळं जवळपास सहा किंवा सात याची संख्येचे चित्र काउन्सिलिंग प्रोसेस ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस आपल्यासमोर येणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना त्यावेळेस मी सगळं गोष्टी डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की ती संख्या आपण पाच ते सात आहे अशी समजायला गेलं तर सहाशे सीट जर वाढायला गेली तर किती ना कट ऑफ खाली येऊ शकतो. खरं पाहता जर समजा गेल्या वर्षीचा जो पेपर होता दोन हजार तेवीस मध्ये हा इझी लेवलकडे होता, त्यामुळं दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये दोन हजार तेवीस मध्ये सर्वच कॉलेजचं मेरिट दरम्यान वीस ते तेवीस मार्काने कट ऑफ वरती गेलेला आपल्याला दिसलेला आहे. म्हणजे पाचशे साठचा कट ऑफ हा पाचशे एक्क्याऐंशी पर्यंत गेलेला आहे. वीस ते तेवीस मार्कांना प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ वरती गेलेला आहे. कारण का विद्यार्थी वास्तविक पाहता गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची संख्या गेल्या वर्षी वाढ पण झालेली होती. तब्बल गेल्या दोन हजार सतरा अठरा पासून दरवर्षी एखाद दुसरं कॉलेज येताना आपण पाहत आहे. दोन वर्ष दोन दोन हजार चोवीस मध्ये जर पाहायला गेलं तर दहा कॉलेजमधील सात ते आठ किंवा पाच कॉलेजेस आले तर प्रत्येक कॉलेजनुसार एक न कट ऑफ खाली येऊ शकतो. बऱ्याच वेळा पंच्याऐंशी सीट्स ज्यावेळेस येतात त्याच्यामध्ये कॅटेगरीला जाणारे पन्नास टक्के सीट्स असतात, त्यामुळे पंचेचाळीस एवढे पंच्याऐंशीमध्ये बेचाळीस ते त्रेचाळीस सीट्स आपल्याला ओपन कॅटेगरीला मिळतात आणि हा कट ऑफ फक्त ओपनचा खाली येतो. तसाच जो काही गो त्या त्या कॅटेगरीचा सुद्धा त्याच मेरिटच्या रेशोमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये राहतो. परंतु एस टीमध्ये फार व्हेरी फार व्हेरिएशन असू शकतं. एस सी आणि एन टी बी या कॅटेगरीचं कट ऑफ हे जवळपास दहा वीस मार्काने कमी जास्त असतं. N T C, N T D, O B C, E W S आणि ओपन याचा कट ऑफमध्ये फारसा फरक नसतो, दरम्यान दहा ते बारा मार्काचा फरक टोटल असतो. बऱ्याच वेळा या सर्व अभ्यास करायला गेलं तर पेपर हा मॉडरेट येईल का डिफिकल्ट येईल याच्यावरती हा कट ऑफ अवलंबून राहणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची संख्या ऑलरेडीच दहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दहा टक्के वाढ झालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला पेपरची डिफिकल्टी लेवल सध्या माहीत नसल्यामुळे आपला मॉडरेट लेवलचा, इझी लेवलचा पेपर आला तर मात्र विद्यार्थ्यांची संख्या वाढल्यामुळे पाचशे एक्क्याऐंशीचा जो कट ऑफ आहे तो इझी लेवलचा पेपर आला तर पाचशे अठ्ठ्याऐंशी ते सत्याऐंशी पर्यंत जाऊ शकतो. आणि ह्या वर्षी जर दहा कॉलेजेस वाढून आले तर दहा मार्कांना कमी येईल, म्हणजे पाचशे पंच्याहत्तर पर्यंत हा कट ऑफ येऊ शकतो. आणि बऱ्याच वेळा हे सीट्स वाढलेले आहेत, त्यामुळे पाचशे सत्तरच्या वरती मार्क्स मिळायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. जर समजा पेपर हा मॉडरेट लेवलला गेला तर मात्र पाच मार्कांना कट ऑफ खाली येईल, म्हणजे दरम्यान पाचशे पंच्याहत्तर पर्यंत राहील. आणि त्या वर्षीचे सीट्स जर समजा शंभर सीट्स, एक हजार सीट्स वाढून आले तर ते दहा मार्क दहा मार्कांनी कट ऑफ खाली येईल, म्हणजे पाचशे पासष्ट राहील. आणि विद्यार्थ्यांची संख्या दहा टक्के वाढ झाले त्याचा एक सहा ते सात टक्के पाहायला गेलं तर दरम्यान बहात्तर ते त्र्याहत्तरच्या आसपास कट ऑफ राहील. इझी, डिफिकल्ट आणि मॉडरेट. पेपर जर डिफिकल्ट लेवलला गेला म्हणजे किती डिफिकल्ट लेवलला जाऊ शकतो तो जर पाहायला गेलं तर डिफिकल्ट लेवलच्या पेपरमध्ये दोन हजार एकवीसमध्ये फिजिक्सचा पेपर खूपच टफ गेला होता की ज्या विद्यार्थ्यांना बायोलॉजीमध्ये तीनशे पन्नास साठ मार्क पडलेल्या, तीनशे पन्नास ते पंचावन्न मार्क पडलेल्या विद्यार्थ्यांना फिजिक्समध्ये शंभरच्या आसपास सुद्धा पडले नव्हते. म्हणजे बऱ्यापैकी त्या वर्षी मात्र बऱ्यापैकी बायोलॉजीमध्ये खूप सारे मार्क्स मिळाले होते. त्या बऱ्यापैकी ज्या विद्यार्थ्यांना एकशे पन्नास मार्क्स पडायला पाहिजे होते फिजिक्समध्ये आणि बायोलॉजीमध्ये तीनशे वीस मार्क पडायला पाहिजे होते ते एकशे पन्नासचे विद्यार्थी जवळपास शंभरला आले होते, परंतु तीनशे वीसचे विद्यार्थी मात्र तीनशे पन्नासवरती गेलेले होते. म्हणजे त्या वर्षी वीस मार्कानं कट ऑफ हा हायर म्हणजे पेपर डिफिकल्टी लेवलकडे गेलेला होता. केमिस्ट्री हा दरम्यान एक टक्क्याने दोन टक्क्याने वरती डिफिकल्टी लेवल होती. दोन हजार बावीसमध्ये परत बायोलॉजीचा लेंदी पेपर आल्यामध्ये वास्तविक पाहता बायोलॉजीचा नव्वद प्रश्न असल्यामुळे टाइम कन्झ्युमिंग झाल्यामुळे तो कट ऑफ हा तसाचा तसा रिप्लिकेट दोन हजार बावीसमध्ये झाला. दोन हजार तेवीसमध्ये मात्र आपण पाहायला गेलं तर दोन बायोलॉजीचा पेपर त्याचबरोबर फिजिक्सचा आणि केमिस्ट्रीचा तिन्ही पेपर इझी लेवलला राहिले. त्यामुळे इझी लेवलला गेल्यामुळं मार्क्स अगदी धोधो पडले. अशा प्रकारची सिच्युएशन कधी झाली होती? कोविडच्या पूर्वीच्या म्हणजे दोन हजार वीसमध्ये आणि दोन हजार तेवीसमध्ये दोन्ही वेळेस विक्रमी कट ऑफ वाढत गेला, परंतु दोन हजार तेवीसमध्ये मात्र खूप सारा विक्रमी कट ऑफ वाढत गेलेला आहे. दरवर्षीच्या आजपर्यंतच्या नीटच्या इतिहासामध्ये सर्वात महाराष्ट्रातला गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा दोन हजार तेवीसमध्ये हायर साईडनं राहिलेला आहे, तो म्हणजे पाचशे एक्क्याऐंशी. आपल्या सर्वांना या सर्वांमधून जर मोरल ऑफ the story आपण काढायला गेलं म्हणजे आपल्याला किती स्कोअर पडायला पाहिजे या संदर्भात जर आपल्याला चर्चा करायची असेल तर आपल्याला शंभर टक्के पाचशे सत्तरच्या वरती हा ओपन ई डब्ल्यू एस, आता एस सी बी सी आलेला आहे ती कॅटेगरी, त्याचबरोबर एन टी डी या कॅटेगरीला मिळायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कदाचित तोच जर स्कोअर पाहायला गेलं तर एन टी बी आणि एन आणि एस सी या कॅटेगरीमध्ये चारशे ऐंशी पर्यंत कट ऑफ राहील असा एक सर्वसाधारण अंदाज होतो. एस टी कॅटेगरीमध्ये साडेतीनशे मार्कच्या आसपास असेल तर गव्हर्नमेंट तीनशे साठच्या आसपास असतील तर गव्हर्नमेंटचं मेरिट हे त्यांना मिळू शकतं. बऱ्याच वेळा काय होतं की हायर मार्क्स पाचशेपेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची किंवा सहाशेपेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली खूप कमी असते आणि साडेतीनशेच्या रेंजमध्ये पडणाऱ्यांची विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते. त्यामुळं एस टी या कॅटेगरीचा कट ऑफ आहे तो व्हेरिएबल राहतो, तीनशे पासून तीनशे साठ पासष्ट पर्यंत गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहिलेला आहे. तीनशे पर्यंत आलाच नाही, तीनशे वीस पर्यंत वगैरे तीनशे बावीस पर्यंत सुद्धा कट ऑफ खाली आलेला आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील सर्व कॅटेगरी वाईज जो फॅक्टर्स अफेक्टिंग कट ऑफवरती आहे तर गव्हर्नमेंटचा कट ऑफसाठी किती मार्क्स आपल्याला पाहिजे या संदर्भातला इत्थंभूत लेखन लेखा गेल्या पाच सात वर्षापासूनचा आपल्या पुढे सांगण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून या सर्व टॉपिक आपल्या डोर स्टेपपर्यंत येण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा व्हिडिओ संपवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.